नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
माजी उपनगराध्यक्ष मान्य श्री रवी रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध कार्यक्रम. रवी रजपुते सोशल फाउंडेशन इचलकरंजी, झाकीर जमादार युवा मंच इचलकरंजी, रवी रजपुते वाढदिवस गौरव समिती यांच्या वतीने दिनांक एकोणीस दोन दोन हजार चोवीस रोजी किल्ला स्पर्धा बक्षीस वितरण समारंभ, दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस रोजी इलेक्ट्रिक बोर मारणे, एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी रुग्णांना फळे वाटप, बावीस दोन दोन हजार चोवीस रोजी वृद्धाश्रम येथे जीवन आवश्यक वस्तूंचे वाटप, तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी लहान मुलांना लंच बॉक्स गिफ्ट, चोवीस दोन दोन हजार चोवीस रोजी रक्तदान शिबिर, पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी आरोग्य शिबिर, बावीस दोन दोन हजार चोवीस ते पंचवीस दोन दोन हजार चोवीसपर्यंत Aadhaar card camp, Aadhaar card mobile link करणे, नवीन आधार कार्ड नोंदणी, नवीन आधार कार्ड काढणे, लहान मुलांचे आधार कार्ड काढणे, जन्मतारीख बदलणे, नावात बदल करणे, बंद झालेले आधार कार्ड पूर्ववत सुरू करणे, डॉक्युमेंट अपडेट करणे असे विविध कार्यक्रम आयोजित केले असून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे रवी रजपुते सोशल फाउंडेशन इचलकरंजी, झाकीर जमादार युवा मंच, रवी रजपुते वाढदिवस गौरव समितीने आवाहन केले आहे.